नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Kranti patil आपणा सर्वांना मनापासून नमस्कार करते. काल नुकताच मकर संक्रांतीचा सण आपण साजरा केला. मकर संक्रांत म्हटलं की सर्वजण तिळगुळ खाण्याचा आणि पतंग उडवण्याचा सुद्धा आनंद घेतात, हो ना? कारण मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची आपली परंपरा आहे. आणि ही पद्धत नेमकी का सुरू झाली असेल? तर मकर संक्रांत हा पौष महिन्यातील खरं तर शेवटचा सण. या मकर संक्रांतीनंतर थंडी हळूहळू कमी होऊ लागते आणि वसंत ऋतू सुरू होतो. याच दिवशी सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो आणि त्यामुळं थंडीचा थोडा थंडी थोडी कमी होते आणि हळूहळू सूर्य किरणे प्रखर होऊ लागतात, म्हणजेच थोडं थोडं ऊन वाढू लागतं आणि म्हणून हा काळ संक्रमणाचा काळ असा सुद्धा संबोधला जातो. आणि म्हणूनच कदाचित या सणाला मकर संक्रांत हे सुद्धा नाव पडलं असेल. आपण या सणादिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला या तिळगुळ घ्या गोड गोड बोला याबरोबरच पतंगसुद्धा उडवण्याची मजा घेत असतो. आणि म्हणूनच अनेक लहान मोठी मुले तसेच खूप जण सर्व मोठी माणसेसुद्धा छतावर, मैदानावर रंगीबेरंगी पतंग उडवताना आपल्याला दिसून येतात. मकर संक्रांत आणि पतंग उडवणे याचा एकमेकांशी काय संबंध आहे याचा जर अभ्यास आपण केला तर असे लक्षात येते की मकर संक्रांतीला पतंग उडवण्याच्या परंपरेमागे उत्तम आरोग्याचेच रहस्य लपलेले आहे. मकर संक्रांती दिवशी सूर्याकडून प्राप्त होणारा सूर्यप्रकाश आरोग्यासाठी खरोखरच फायदेशीर, गुणकारी असाच असतो. आपल्या प्रत्येक सणापाठीमागं बघा काही ना काहीतरी असं वैज्ञानिक कारण त्याच्या पाठीमागं लपलेलंच असतं आणि म्हणून तर या आपल्या परंपरा पूर्वापार चालत आलेल्या आहेत, हो ना. कारण ह्या वैज्ञानिक दृष्टिकोनातनं या दिवशीची सूर्यकिरणं शरीरासाठी अमृताप्रमाणे असतात असंही मानलं जातं. ही सूर्यकिरणे विविध रोगावर उपयोगी ठरतात. यामुळे या दिवशीचा सूर्यप्रकाश घ घेणे खरंच आरोग्याला खूप लाभदायी ठरते. थंडीच्या काळात आपल्याला खोकला, सर्दी, अनेक संसर्गजन्य आजार होत असतात आणि या आजारांचा धोका अधिक असतो. आणि या मकर संक्रांतीच्या दिवशीची ही सूर्यकिरणे शरीरासाठी आपल्याला मग औषधाचे काम करतात आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची ही परंपरा आहे. मकर संक्रांती दिवशी पतंग उडवल्याने शरीर सूर्याच्या सूर्यकिरणांच्या संपर्कात जास्तीत जास्त राहते आणि शरीराला त्याचा फायदा होतो. आणि त्रेतायुगापासून याची परंपरा सुरू आहे असं मानलं जातं. त्रेतायुगातील मकर संक्रांतीच्या दिवशी प्रभू श्रीरामाने आपल्या भावा भावांसह आणि हनुमानासह पतंग उडवला. तेव्हापासून मकर संक्रांती दिवशी पतंग उडवण्याची ही परंपरा सुरू झाली. आणि तसेच या मकर संक्रांती दिवशी स्नान, पूजा आणि दान यालाही आपल्या भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाचं स्थान आहे. पण काल हे पतंग उडवताना च पतंग उडत असलेल्याचं हे दृश्य जेव्हा मीही छतावरून पाहिलं तेव्हा ते किती सुंदर सुंदर आणि लोभस असंच वाटत होतं. आजपर्यंत खूपदा या गोष्टीचा आनंद घेतलेलाच आहे, पण काल ते आकाशात उडणारे उंचच उंच पतंग पाहताना ते रंगीबेरंगी पतंग खरंच मन आकर्षून घेत होतात घेत होते. आणि हे पतंग जसजसे उंचावर झेप घेत होते तसतसं खाली लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा आणि मोठ्यांच्या चेहऱ्यावरचा सुद्धा आनंद बघण्यासारखा होता. आणि हे दृश्य जेव्हा मी पाहिलं तेव्हा मलाही वाटलं की हो, मला पतंग व्हायचं आहे. आणि मग या कविमनात एकच कल्पना सुकली, एकच कल्पना सुचत राहिली, मला पतंग व्हायचंच आहे. बरोबर ओळखलत ना? आजची माझी कविता तीच आहे. तर चला मग थेट माझ्या कवितेकडं वळूया. माझ्या कवितेचं नाव आहे मला पतंग व्हायचं आहे. हो, मला पतंग व्हायचं आहे.
हो, मला पतंग व्हायचंय निर्भर विचारांचा मांजा जोडून. हो, मला पतंग व्हायचंय निर्भर विचारांचा मांजा जोडून उंच आकाशात स्वच्छंदी फिरायचंय. हो, मला पतंग व्हायचंय. पतंग होऊन सूर्याचे तेज, चंद्राची शीतलता, वाऱ्याचा वेग व सृष्टीचे चैतन्य घेऊन मला मनमौजी होऊन स्वच्छंदी फिरायचंय. हो, मला पतंग व्हायचंय. पतंग होऊन सूर्याचे तेज, चंद्राची शीतलता, वाऱ्याचा वेग व सृष्टीचे चैतन्य घेऊन मला मनमौजी होऊन स्वच्छंदी फिरायचंय. हो, मला पतंग व्हायचंय. आत्मविश्वासाचे बळ एकवटून, आत्मविश्वासाचे बळ एकवटून ध्येयवेडी उंच भरारी घेऊन आनंदाने झुलायचंय, डुलायचंय. हो, मला पतंग व्हायचंय. आत्मविश्वासाचे बळ एकवटून ध्येयवेडी उंच भरारी घेऊन आनंदाने झुलायचंय, डुलायचंय. हो, मला पतंग व्हायचंय. उंच उंच झेपावून, उंच उंच झेपावून उंचावरून साऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद टिपायचा आहे. उंच उंच झेपावून उंचावरून साऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद टिपायचा आहे. उंच उडून आकाशाला भिडण्याचे स्वप्न पतंग होऊन मला पूर्ण करायचं आहे. उंच उडून आकाशाला भिडण्याचे स्वप्न पतंग होऊन मला पूर्ण करायचं आहे. हो, म्हणूनच मला पतंग व्हायचं आहे, मला पतंग व्हायचं आहे. धन्यवाद. कविता आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मा माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत मी आपली रजा घेते. जय हिंद.